नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर भरपूर पालेभाज्या मार्केटमध्ये येत्या, त्याच्यापैकी आपण कांदा पात बनवतोय. तर मस्त डाळ वगैरे टाकून, तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भाज्यामधली भाजी अशी छानपैकी इथं कांद्याची पात आणि खूप अशी आवडीची. तर चला काय साहित्य घेतले ते बघू. मुगाची डाळ, मीठ, शेंगदाणे भाजून घेतले, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर. इथं कांदा पात आपण स्वच्छ एकदम धुवून आणि चिरून ह्या पद्धतीची घेतली, तर बघू शकता. तर माती वगैरे राहते, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी निथळून घेतलं. लगेचच आपण जे वाटण करायला घेतलं तर ते वाटणसुद्धा लगेच करून घेणार आहे. ते हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, ह्या कमी तिखट मिरच्या आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजीला मिरच्या घालू शकता, जेणेकरून भाजी थोडीशी झणझणीत असली तरच खूप सुंदर लागते. ते तर कोथिंबीर ते बाकीचं सगळं साहित्य आपण घालून घेतलं. मीठ वगैरे वाटणामध्ये टाकलं नाही, आपण नंतर मीठ टाकणार आहे. शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेतले, जास्त बारीक करायचे नाही. चला तर लगेचच फोडणी करून घेणार आहे आपण. ते इथं तेल घालून घेतलं आणि जेणेकरून आपण जेव्हा भाज्या करतो तेव्हा भाजीला मोहरी घालायची नाही, तर जिऱ्याची छानपैकी फोडणी द्यायची. जिऱ्याची फोडणी छानपैकी झाली का लगेचच आपण कांदा पात इथं कट करून घेतली, ती घालून घ्यायची. तर पूर्णपणे पाणी वगैरे निथळून घेतलं अगोदर चाळणीवर ठेवून. तर सर्व भाजी कट केलेली घालून घेतली. 2-3 मिनटं आपण आला या पद्धतीने आता परतून घेणार आहे. तर पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, जेणेकरून भाजीला अंगचं पाणी सुटतं. त्याच पद्धतीने आपण परतून आणि शिजवून घेणार आहे. तर मस्त कलरफुल भाजी दिसते. तर बघू शकता भरपूर अशी मार्केटमध्ये भाजी येते, सर्वच भाज्या मार्केटमध्ये आता आपल्याला भेटत्या. तर बघू शकता छानपैकी परतल्या गेली. गॅस हा कमीच ठेवायचा, जास्त फुल करायचा नाही. तर बघू शकता थोडीशी परतली तर अंगचंच पाणी सुटायला लागलं. तर इथं मुगाची डाळ आपण घेतली, तीसुद्धा घालून घ्यायची, जेणेकरून आपल्या भाजीबरोबरच छान अशी तीसुद्धा शिजल्या जाते. तर तुम्ही मी इथं मुगाची डाळ घेतली, तर तुम्ही मठाची डाळसुद्धा टाकू शकता. मठाची डाळसुद्धा अशीच भिजवून आणि टाकू शकता. तर आवडीनुसार तुम्ही मुगाची किंवा मठाची ह्या पद्धतीची डाळ वापरू शकता. तर बघू शकता किती अंगचं पाणी सुटलं, जेणेकरून भाज्यांना स्वतःचं पाणी सुटत असतं, पाणी टाकायची गरज येत नाही. तर ह्या पद्धतीची छानपैकी पुन्हा परत आपण मिक्स करून परतून घेणार आहे.
चला तर बरंचसं पाणी आटलं गेलं तर नंतर आपण आता जे वाटण करून घेतलं ते वाटणसुद्धा घालून घ्यायचं. तर 2 ते 2.5 चमचे मी वाटण करून घेतलं ते घालून घेतलं. तुम्ही कितपत तिखट खाता त्या पद्धतीने तुम्ही वापर करा मिरचीचा. आणि आपण जेणेकरून इथं मसाला वाटण करून घेतला होता त्याच्यावरच आपण मीठ टाकून घ्यायचं, छानपैकी मिक्स करायचं आणि नंतर सर्व भाजी परतून घ्यायची. तर बघू शकता पूर्ण पाणी त्याच्यावर आटून गेलं, सुकी भाजी झाली आपल्यावाली. तर अशा पद्धतीची आणि झटपट होणारी आणि खूप छान डाळ टाकून टेस्टी भाजी लागते. तर बघू शकता. तर आपण थोड्या वेळ परतूनसुद्धा घेतली, छानपैकी भाजीसुद्धा परतल्या गेली. तर जेणेकरून आपण मसाले घातले तर मसाले टाकूनसुद्धा परतून घ्यायची थोड्या वेळासाठी, म्हणजे जेणेकरून आपल्या मिठाचं मसाल्याचं जे आरक आहे तो भाजीमध्ये उतारला जातो अशा पद्धतीने आणि खूप छान अशी टेस्टी भाजी लागते. तर मस्त अशी आपली आता कांदापात रेडी झाली. तर बघू शकता ह्या पद्धतीने नक्की तुम्ही बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.